वेळोवेळी पण हे सगळे पेट्रोल पंप डीलर आम्ही आहोत म्हणजे पेट्रोल डिझेलची आम्ही विक्री करणारे व्यावसायिक कर आहोत दोन हजार सतरापासून आम्हाला कंपनीने आमच्या विक्रीवर कोणतंही कमिशन वाढवलं नाही परंतु आमची जी गुंतवणूक आहे पंप चालवताना इंधन घेताना पेट्रोल असेल डिझेल असेल ऑइल असेल ही गुंतवणूक ही चार पटीनी वाढली आहे आम्ही पहिले दोन रुपयाला एखादा प्रॉडक्ट घेतो आज ते दहा रुपयाला आम्ही प्रॉडक्ट घेतो पण नफा तोच आहे आणि तो नफा असताना कंपनीने जे इथेनॉल वाढवणं इथेनॉल म्हणजे गिरायकाला आणि डीलरला दोघाला त्रास आहे ह्या त्रासाला कंटाळून आणि गिराईक कस्टमरचा गैरसमज जो कस्टमरमध्ये गिरायकामध्ये गैरसमज होतो आणि गिराहकाचा आणि पंप चालकांचा जो वाद होतो याला ह्या वरल्या ज्या पॉलिसी ह्या पॉलिसी त्रासदायक ठरतात आणि ह्या पॉलिसीमुळं आणि कमिशननं वाढवण्यामुळं प्रत्येक डीलर हा कर्जबाजारी होत चालला आहे पंपचा नियमाप्रमाणे कंपनीच्या अटीप्रमाणे आमच्याकडून लिहून घेतल्याप्रमाणे आम्हाला फॉर्म बंद करता येत नाही आम्ही इसेन्शियल ॲक्टमध्ये येत असल्यामुळं परंतु आमचा नफा घटत नाही घरातून पैसे लावून धंदा करण्याची वेळ आज आमच्या डिलरवर लिहिली आहे आमचा प्रत्येक डिलर हा आर्थिक संकटात आहे त्याची पहिली मागणी अशी आहे की दोन हजार सतरापासून जे कमिशन वाढवत नाही कंपनीने सरकारने ते कमिशन वाढवून दिलं पाहिजे ज्याप्रकारे आमची गुंतवणूक वाढली त्याप्रकारे आमचा नफाही वाढला पाहिजे आणि ही नफा म्हणजे फक्त आमची रोजीरोटी भागण्यापुरती पाहिजे जा, आम्हालाही जास्त नको पण आज जर आम्ही घरातून पैसा लावून धंदा करायचा आणि आम्ही जर माल घेऊ नाही शकलो तर कंपनीने आम्हाला दंडात्मक कारवाई करायची दंड करायचा या सगळ्या गोष्टीला त्रास होऊन आम्ही आज शांततेच्या प्रकारे काळ्या भीती लावणे असेल कंपनीला डार्क अंधार करायचा आम्ही सगळे कॅनोपीचे बायाचे लाईट बंद करणार कस्टमरला व जनतेला कोणताही त्रास होणार नाही याची आम्ही काळजी घेणार पण आम्ही आमची खर्च कसा वाचवता येईल म्हणून लाईट बिल कसं कमी आहे लाईट बिलाचा खर्च आहे मजुरांचा म्हणजे मॅन पॉवरचा खर्च आहे बाकी साफसफाईचा खर्च आहे कंपनी म्हणते बाथरूम टॉयलेट स्वच्छ राहिले हा सगळा खर्च ह्या नफ्यातून किंवा येणाऱ्या उत्पादन आम्हाला शक्य नसल्यामुळं आम्ही ह्या शांततेप्रकारे हे जे आंदोलन आहे सर हे जे आंदोलन आहे हे जे आंदोलन आहे होणार कुठे पंधरा जुलै ते पंधरा ऑगस्ट पर्यंत आम्ही सध्या हा निर्णय घेतलेला आहे प्रायमरी फेज मध्ये आम्ही शांततेने या प्रकारे आंदोलन करतो या महिनाभराच्या काळात कंपनीने किंवा शासनाने आम्हाला कोणती मदत नाही केली किंवा आमच्या आंदोलनाची नोंद नाही घेतली तर आंदोलनाची पूजगडी आम्ही नंतर थांबणार एकदम शांततेने काळे भीती लावून आमचे सगळे कर्मचारी आमचा सगळा मालक वर्ग आमचे मॅनेजर हे सगळं काळ्या फिती बांधणार आणि डार्क आमदार ठेवणार आणि लागणी फुलने झाली तर बनता इशारा काही देणार आहे का सोन्य सरकार आम्ही नो परचेसचा पहिला इशारा देणार आम्ही कंपनी आमच्याकडे पैसाच नसेल तर आम्ही माल घेऊ शकणार नाही ना। माल घेऊ म्हणजे नो परचेसचा पहिला मुद्दा आम्ही असणार आमच्याकडे माल असेल तर आम्ही विकणार नाही असं होणार नाही आमच्याकडं माल आहे तोपर्यंत आम्ही माल विकणार मेरा एक सवाल ऐसा आहे थोडा हटके आहे शायद आम इसका जवाब दे सके हे जो आंदोलन आहे पुरे महाराष्ट्र मी पुरे देश मे होण्या आहे पुरे देश मे होण्या देश अभी ही शुरुआत है कुछ दिन पहले मैं किसी कंपनी का नाम नहीं लूंगा मोबाइल रिचार्ज पर पचास रुपये बढ़ा दिए गए ना वो कंपनी को आंदोलन करना पड़ा ना कहीं पर जाना पड़ा ना सरकार को निवेदन देना पड़ा आप पूरा